मांडवगण फराटा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे हा गतिरोधक बनविण्यात आलेला असून या गतिरोधकमुळे सध्या मांडवगण फराटा येथे वाहन चालकांचे वेगवान वाढते प्रमाण व या ठिकाणी मांडवगणमध्ये होणारे अपघात हे लक्षात घेता यामध्ये जास्त करून अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. अल्पवयीन मुलांचा अपघात हा जास्त प्रमाणात होत असल्याने याची दखल संबंधित प्रशासनाने घेतल्यामुळे या ठिकाणी गतिरोधक हा बनविण्यात आलेला असून याचे ग्रामस्थांमधून कौतुक व अभिनंदन होत आहे. संबंधित प्रशासनाने उशिरा का होईना दखल घेतली. याचप्रमाणे श्री वाघेश्वर विद्याधाम प्रशालेच्या जवळ, हायस्कूलजवळ गतिरोधकाची आवश्यकता आहे. सतत वाहणाऱ्या या रस्त्यावरती गतिरोधकची आवश्यकता होती.
काय करतो तिकडे तू इकडे.
ए गोलो,
गोळ्या आणायला
आता आला.
दोन हजार
सतत वाहतुकीच्या या रस्त्यावरती अतिशय महत्त्वाचा हा गतिरोधक आहे. संबंधित प्रशासनाने उशिरा का होईना या ठिकाणी हे गतिरोधक जे बनविले त्याबद्दल नागरिकांमध्ये चांगली चर्चा व कौतुकास्पद बाब आहे. सतत वर्दळीच्या वाहतुकीच्या हा रस्ता ओलांडताना शहराप्रमाणे ग्रामीण भागातही लोकांना, नागरिकांना, ग्रामस्थांना इकडे तिकडे पाहून रस्ता ओलांडण्यासाठी खूप वेळ लागतो. सतत वाहणाऱ्या या रस्त्यावरती अतिशय महत्त्वाचा हा गतिरोधक बनवल्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. उशिरा का होईना प्रशासनाने दखल घेतली.
आपण पाहत आहोत वाढती वाहनांची संख्या, यामुळे गतिरोधकची आवश्यकता या ठिकाणी होती. आणि याच ठिकाणी मात्र अतिशय महत्त्वाची बाजार दिवशी होणारी वाहतूक कोंडी. थांबा. वाघेश्वर विद्याधाम या ठिकाणी दोन गतिरोधक व कळ कोळपे वस्ती या ठिकाणी सतत होणारे जे अपघात क्षेत्र आहे या अपघात क्षेत्रामध्येही दोन गतिरोधक बनविण्यात आलेले आहेत. यामुळे मात्र अपघात होण्यास काही प्रमाणात प्रमाण खूप कमी होऊ शकते अपघाताचे, हेही तितकेच महत्त्वाचे. संबंधित बांधकाम विभाग व ग्रामपंचायत मांडवगण फराटा यांनी याकडे लक्ष दिल्यामुळे अतिशय महत्त्वाची ही समस्या सुटण्यास काही प्रमाणात खूप काही अनमोल असे कार्य होऊ लागले आहे. यामुळे अपघात होण्याची जी सध्या वाढते प्रमाण आहे ते कमी होऊ शकते. कालच एक दोन गाड्यांचा अपघात झालेला होता आणि याबाबत तात्काळ दखल घेऊन हे गतिरोधक बनविण्यात आले. या ठिकाणी सतत वाहनांची ये जा.
हा, मेन पॉईंट म्हणजे ते लक्ष देणार नाही ना तिथे मापात आहे म्हणा.